के शर्मा प्रशासकीय अधिकारी तथा जगदीश सिंग जोतवानी यांच्या शुभ हस्ते कुस्ती सुरुवात होईल.
मॅडम पाहुणे.
जगदीशजी जोतवानी तथा आर के शर्मा प्रशासकीय अधिकारी यांच्या शुभ हस्ते या कुस्तीची सुरुवात होईल.
मॅट नंबर 2,
कुस्तीगीरांना आशीर्वाद देण्याकरता जातील.
मॅट नंबर 2 वरती चालू कुस्ती संपल्यानंतर Samruddhi Ghorpade Sangli red costume versus Prajwali Kahalkar Bhandara blue costume तयार रहा.
धन्यवाद पाहुण्यांचे. मॅट क्रमांक एवर 53 किलोची दुसरी फेरी सुरू झाली आहे. चालू कुस्तीनंतर Swati Shinde Kolhapur red costume, Anushka Haspe Satara blue costume, Megha Kumre Chandrapur red costume, Mukta Madvi Raigad blue costume, Shruti Yewale Pune जिल्हा red costume, Divya Dhawade Ahilyanagar blue costume. Blue.
समृद्धी घोरपडे मॅटवरती या.
मॅट क्रमांक 2 वर रेफरी
प्रज्वली कहालकर, प्रज्वली कहालकर मॅटवरती यायचं.
मॅट क्रमांक 2 वर कुस्तीगिरांना आशीर्वाद देण्याकरता देवळीचे तहसीलदार माननीय समर्थ क्षीरसागर साहेब जातील, त्यांना घेऊन जातील प्रणव जोशी. एक मिनिट, मॅट क्रमांक 2, एक मिनिट.
श्रद्धाताई चोरे प्राचार्य
मॅट क्रमांक
यांनी स्टेजवरती यावे.
2 वर कुस्तीगिरांना आशीर्वाद देण्याकरता समर्थ क्षीरसागर तहसीलदार देवळी तथा प्रणवजी जोशी यांच्या शुभहस्ते कुस्तीची सुरुवात होणार आहे.
डॉक्टर श्रद्धाताई चोरे यांनी स्टेजवरती यावे.
53 किलो मॅट क्रमांक ए वर संपलेल्या कुस्तीमध्ये प्रमिला पवार पुढच्या फेरीमध्ये प्रवेश.
जिंकले कोण?